pravas मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की निळू तात्या नानांनी दिलेला रेडिओ दुरुस्त करतात. कृष्णा आणि वसंता रात्री अंकल्पीच्या सहाय्याने रहस्यमय कोडं सोडवतात. मध्यरात्री अचानक विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस येतो आणि निळू तात्यांच्या दुकानात असलेला नानींचा रेडिओ आपोआप चालू बंद होतो. आता पुढे. पहाटेची वेळ. तामणखोपटे गावच्या डोंगर रानातील दृश्य, जिथे आंब्यांची जुनी कलमं, काजू, फणस अशी विविध झाडं कित्येक वर्षे तग धरून उभी होती. इतक्यात रानात लांबून अचानक विचित्र चित्कार ऐकू येऊ लागले आणि थोड्याच वेळात ते चित्कार अजून जवळ यायला लागले. झाडांच्या फांद्यांमध्ये कृत्रिम सळसळ निर्माण झाली. म्हणजे ही सळसळ वाऱ्यामुळे निर्माण झाली नव्हती, तर आंब्यांच्या कलमावर 20-25 काळ्या तोंडाच्या वानरांचा एक समूह उड्या मारत उच्छाद मांडत होता. कोणी फांदीला लटकून जोरजोरात फांदी हलव, कोणी झाडांची पानं तोड, तर कोणी झाडाला लागलेल्या कैऱ्या अर्धवट खाऊन खाली भिरकावून दे, असा वानरांचा उच्छाद सुरू होता. इतक्यात एका वानराला त्या परिसरात अजून कोणाची तरी उपस्थिती जाणवली आणि त्या वानराने खाली पाहिलं तर खाली एक वयस्कर इसम हातात ताणलेल्या गलोलीचा म्हणजे बेचकीचा नेम धरून उभा होता. आणि दुसऱ्याच क्षणी त्या इसमाने त्या वानराच्या झाडावरच्या जागेचा अंदाज घेऊन गलोलीचा ताणलेला रब्बर चिमटीतून मोकळा केला आणि तिसऱ्याच क्षणी त्या गलोलीमधून निघालेला गारगोटीसारखा दगड टणकन त्या वानराच्या टाळक्यात येऊन बसला. तसे ते वानर विव्हळत विचित्र चित्कार करू लागलं. बघता बघता त्या इसमाने बऱ्याच वानरांना गलोलीचा प्रसाद दिला आणि तो उच्छादी वानरांचा समूह या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत डोंगर उतारावरच्या वाडीच्या दिशेने निघून गेला.
दुसरीकडे रांजणकर वाडीतील दृश्य. कृष्णा नानीला न्याहारी बनवायला सांगून मागच्या दाराने विहिरीजवळ गेला. इतक्यात वसंता विहिरीजवळून परतत होता. तसा त्याला पाहून कृष्णा म्हणाला, अरे मामा, कालच्या कोड्याच्या उत्तराबद्दल तर आपल्याला बोलायलाच मिळालं नाही. तसा वसंता म्हणाला, हो रे, जा पटकन आवरून ये, मग बोलू. आणि वसंता मागच्या दाराने घरात गेला आणि कृष्णा विहिरीवर आंघोळीला गेला. विहिरीतून पाणी काढून बादलीत ओतलं आणि अंगावर पाण्याचा पहिला तांब्या घेऊन आला. इतक्यात कृष्णाच्या कानावर कसला तरी आवाज आला आणि कृष्णाने वळून पाहिलं तर काळ्या वानरांचा एक समूह रांजणकरवाडी आणि आसपासच्या घरांच्या कौलावर धपाधप उड्या मारत आणि उच्छाद मांडत निघाला होता. नानी पटकन काठी घेऊन मागच्या दाराने बाहेर आली आणि वानरं या कौलावरून त्या कौलावर उड्या मारून जात होती. कृष्णा हे सगळं दृश्य बघून गांगरला होता. इतक्यात एक वानर त्या विहिरीजवळ असलेल्या झाडाच्या फांदीवर आलं, पण नानीने कृष्णाला विहिरीजवळच गप्प बसून राहायची खूण केली आणि कृष्णा विहिरीच्या धक्क्यापलीकडे अंगाचं गाठोडं करून तसाच स्तब्ध बसून राहिला. नानीने हातातली काठी हवेत फिरवली आणि काही सेकंदातच ते वानर आपल्या पुढे गेलेल्या समूहाच्या दिशेने निघून गेलं आणि कृष्णाने सुटकेचा निश्वास सोडला. दुसरीकडे तामणखोपटे बाजारपेठेमधील दृश्य. उन्हं वर यायला सुरुवात झाली होती आणि नारळ सुपाऱ्यांच्या झाडाझावळ्यांमधून सूर्यप्रकाशाचे कवडसे बाजारपेठेतल्या दुकानांच्या कौलांवर पडलेले दिसत होते. मध्येच एखादा ककणेर पक्षी भरारी घेताना दिसत होता. बाजारपेठेच्या रस्त्यावर तुरळक लोकांची रहदारी सुरू झाली होती. मध्येच एखादी गाय रस्त्याच्या कडेने संथ गतीने चालत होती, तर दिवसातली पहिली ST बाजारपेठेतल्या रस्त्यांवरची धूळ उडवत गावच्या ST स्टँडकडे मार्गस्थ झालेली दिसत होती. इतक्यातच नरूने सायकलवरून गावच्या बाजारपेठेत एंट्री मारली आणि त्या STच्या मागाहून नरूची सायकल धावू लागली. मध्येच एका ठिकाणी रस्त्याच्या खोलगट भागात रात्रीच्या अवकाळी पावसाचं साठलेलं पाणी कापत नरूची सायकल पुढे निघाली आणि STचा माग सोडून नरूने सायकल डाव्या हाताच्या बोळात वळवली आणि ST पुढे निघून गेली. त्या बोळाच्या दुतर्फा कौलारू घरं होती. त्यापैकी एका कौलारू घरापाशी येऊन नरू थांबला. ते नुसतं घर नव्हतं. त्या घराच्या दर्शनी भागात लाकडी फळकुटं ठोकून बनवलेलं छोटं दुकान पण होतं, जिथे छोट्या काचेच्या बरण्यांमध्ये बिस्किटं, गोळ्या आणि काही सटरफटर गोष्टी ठेवलेल्या होत्या. तर भिंतीवर कापडी पिशव्या, सुंभ, सुतळीचे गुंडे आणि काही रबरी ट्यूब खुंटीला अडकवलेल्या दिसत होत्या.
नरू सायकलवरून उतरला आणि नरूने हाक मारली, अहो कोणी आहे का? आणि काही सेकंद शांतता पसरली. इतक्यात घंटी वाजवत आणि अगरबत्ती फिरवत एक साठीचे गृहस्थ त्या दुकानासदृश्य दर्शनी भागात आले आणि दुकानाच्या कानाकोपऱ्यात अगरबत्ती फिरवत नरूला थांबण्याची खूण केली आणि पुन्हा अगरबत्ती फिरवत आणि घंटी वाजवत आत निघून गेले. आता पुन्हा थोडा वेळ वातावरणात शांतता पसरली. इतक्यात शर्टाची बटणं लावत ते मगाचचे साठीचे गृहस्थ पुन्हा दुकानाच्या दर्शनी भागात आले आणि म्हणाले, अरे तू सदाचा भाचा ना रे? नरू हो म्हणाला. बोल बोल तरी, काय हवं तुला? तसा नरू म्हणाला, तो आपला नेहमीचा बेचकीचा लवचिक पिवळा रब्बर द्या. तसे गृहस्थ म्हणाले, किती किलोमीटर देऊ? तसं नरूच्या चेहऱ्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. इतक्यात ते गृहस्थ नरूचा प्रश्नार्थक चेहरा पाहून हसत हसत म्हणाले, अरे कोटी केली रे. अरे म्हणजे किती मीटर देऊ सांग? तसा नरू म्हणाला, द्या 1000. पण आता नरूचं उत्तर ऐकून दुकानवाल्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आणि यावेळेस नरू हसत हसत म्हणाला, अहो कोटी केली हो, द्या 1000 मिलीमीटर असं म्हणायचं होतं मला. यावेळेस मात्र दुकानातल्या गृहस्थांनी गपगुमान नरूला 1 मीटर पिवळा लवचिक रब्बर दिला आणि सदाला विचारलं म्हणून सांग असं म्हणाले. तोपर्यंत नरू सायकलला पॅन्डल मारून पुढे निघून गेला होता. दुसरीकडे वरच्या वाडीच्या वरच्या रानातील दृश्य. पालापाचोळ्यांमधून कोणाच्या तरी चालण्याचा आवाज येत होता. ती पाठमोरी व्यक्ती रानाच्या गच्च झाडीझुडी असलेल्या प्रदेशात काहीतरी शोधत होती आणि त्या व्यक्तीच्या हातात एक कुऱ्हाड होती. दुसरीकडे रांजणकर वाडीतील दृश्य. कृष्णा आंघोळ पांघोळ आटपून विहिरीवरून घरात चालला होता आणि त्याचवेळी नाना नानीचा दुरुस्तीला दिलेला रेडिओ घेऊन येण्यासाठी निळू तात्यांच्या दुकानात जाण्यासाठी घरातून निघत होते. इतक्यात कृष्णा माडीवर कपडे बदलायला गेला. दुसरीकडे स्वयंपाकघरात वसंता न्याहारी करत बसला होता. नानी म्हणाली, काल एवढ्या काय गप्पा रंगलेल्या होत्या मामा भाच्यांच्या, आणि अगदी कृष्णाने अंकल्पी वगैरे मागून नेली माझ्याकडून. तसा वसंता म्हणाला, अगं त्याला एका कागदावर लिहिलेलं कोडं सापडलं होतं, तेच आम्ही त्या अंकल्पीच्या साह्याने सोडवून बघत होतो, तेवढंच मेंदूला खाद्य. इतक्यात कृष्णा माडीवरून खाली स्वयंपाकघरात आला आणि त्याने नानीच्या हातात अंकल्पी दिली आणि न्याहारी करायला सुरुवात केली आणि चहा चपाती खात खात नानीला म्हणाला, आजी वेताळ म्हणजे कोण ग? आणि नानीने भुवया उंचावल्या. तसा वसंता म्हणाला, हा नानी, सांगायचंच राहून गेलं, त्या कोड्याचं उत्तर आलंय वेताळ. आणि पुढे वसंता म्हणाला, अरे कृष्णा, वेताळ म्हणजे भूतांचा राजा. हे ऐकून मात्र कृष्णा थोडा गांगरला, पण नानी हे संभाषण ऐकून स्तब्धच होती.
कदाचित तिला काहीतरी आठवत होतं आणि ती काही बोलणार इतक्यात अंगणातून नरूची हाक ऐकू आली. तसा कृष्णा लगबगीने न्याहारी आटपत, आजी मी नरूदादाबरोबर आमराईत जाऊन येतो म्हणून तिथून निघून गेला.